आपल्याबरोबर राज्याचे उद्योगमंत्री uday samant आहेत. उदयजी, कोकणामध्ये जी चूक भाजपने सिंधुदुर्ग जिल्ह्यात केली की निलेश राणेंसारखा एक चांगला कार्यकर्ता समोरच्या पक्षात भले का मित्र पक्षातून जाऊ दिला, आज तुम्ही ज्या पद्धतीचं राजकारण आणि समीकरणं मांडली आहेत, येणाऱ्या काळासाठी सामंत ब्रदर्ससाठी ही एक वेगळी रणनीती आहे असं म्हटलं जातंय. काय नेमकं?
तर मला असं वाटतं की रणनीती म्हणण्यापेक्षा माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा हात जर मजबूत होणार असेल, त्यांची पकड जर मजबूत होणार असेल आणि त्याच्यासाठी कोणी जरी पक्षामध्ये प्रवेश करणार असेल तर त्याला संमती आम्ही दिली पाहिजे, कारण आम्ही एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतो. आणि आपल्याला देखील माहिती आहे का पूर्ण कोकण बेल्ट जो आहे वंदनीय बाळासाहेबांच्या विचाराचा आहे आणि कोकणाची खात्री पटलेली आहे की वंदनीय बाळासाहेबांचा विचार पुढे नेणारा एकमेव नेतृत्व आहे ते म्हणजे एकनाथ शिंदे साहेब. आणि म्हणून आजचा प्रवेश ही सुरुवात आहे. 15 तारखेला एकनाथ शिंदे साहेब जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. मी ज्या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे रत्नागिरीचा, तिथं अजून माजी आमदार, माजी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष, जिल्हा प्रमुख, सहसंपर्क प्रमुख, अनेक तालुका प्रमुख हे शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली प्रवेश करतायत. आणि मला असं वाटतं की आतापर्यंत ज्या आभार यात्रा झाल्या त्यातली सगळ्यात मोठी सभा ही 15 तारखेला रत्नागिरीमध्ये होईल.
rajan salvi हे खरं तर भाजपमध्ये जाणार होते असं म्हटलं जात होतं, पण सामंत ब्रदर्स जे आपल्या सगळ्यांना माहिती आहे ते श्रीखंडासाठी ओळखले जातात. कोकणातल्या गोडव्या असलेल्या सामंत ब्रदर्सने काय जादू केली की त्यांना भाजपच्या ऐवजी शिवसेनेचा रस्ता दाखवला गेला?
नाही, आम्ही त्यांना सांगितलं की शेवटी एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व हे त्यांना पहिल्या दिवसापासून माहिती आहे. ते एकनाथ शिंदे साहेबांबरोबर त्यांनी काम केलेलं आहे आणि आमदारकीच्या वेळी देखील याचा उल्लेख एकनाथ शिंदे साहेबांनी केला. तिकीट मिळायच्या अगोदर देखील आम्ही सांगत होतो की राजन साळवींनी या पक्षामध्ये येऊन लढावं आणि जिंकावं. शेवटी योगायोग आहे, त्या ठिकाणी kiran samant आमदार झाले आणि त्यांनी देखील मनाचा मोठेपणा दाखवला, राजन साळवींना पक्षामध्ये घेतलं.
तुम्ही आणखी काही मंडळींना ठाकरे गटातल्या वेटिंग लिस्टमध्ये ठेवलेलं आहे. आज भास्कर जाधव यांनी निष्ठेच्या बद्दलची टीका केलेली आहे, या टीकेकडे तुम्ही कसं पाहता?
तर या टीकेकडे बघताना मी एवढंच बघतो, कारण भास्कर जाधव साहेबांना देखील भविष्यामध्ये काही कदाचित अनुभव आले असतील, आले नसतील मला माहिती आहे, भविष्यामध्ये अनुभव आल्यानंतर ते देखील याच मार्गावर आम्हाला आशीर्वाद द्यायला येतील आणि त्यांनी यावं हीच आमची इच्छा आहे.
नाही, एकूणच जे संपूर्ण सगळ्या ठाकरे गटामध्ये जी काय पळापळ करण्याचा एक जो विडा तुम्ही उचललेला आहे, काय आहे नेमकं त्याच्या मागे? म्हणजे एक कारण तुम्ही कधीशी तोडफोड करताना कधी दिसत नाही, पण जे काय करताय ते सामोपचारानं करताय, कुठेही आरोप प्रत्यारोप नाहीये.
नाही, ह्याच्यामध्ये ही तोडफोड ही अजिबात तोडफोड नाही. मी तुमच्या माध्यमातून अगदी जाहीरपणानं खुलासा करतो, 2.5 वर्षामध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी महाराष्ट्राला दिलेली विकासाची दिशा आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा विचार पुढे नेणारी व्यक्ती म्हणजे एकनाथ शिंदे साहेब आहे. हे शिक्कामोर्तब झाल्यानंतर युबीटीच्या लोकांना एक कळून चुकलेलं आहे की आपण जिथे आहोत ते चुकीच्या ठिकाणी आहोत आणि म्हणून खऱ्या शिवसेनेत जर जायचं असेल तर एकनाथ शिंदे साहेबांचंच नेतृत्व स्वीकारावं लागेल. या भावनेत हे सगळे मंडळी येत आहेत. हे कुठचंही ऑपरेशन नाही, कोणालाही पटवलेलं नाही, हे प्रत्येकाला रिअलाइज झाल्यानंतर ते शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारतात.
आज ठाकरेंनी सांगितलंय की जर कोणाकडे जेवायला जायचं असेल तर परवानगी घ्यायला लागेल. तुम्ही एक असे गृहस्थ आहात की साहित्य, क्रीडा, संस्कृती, राजकारण सगळीकडे तुमचा अगदी स्वैर असा संचार असतो. या गोष्टीकडे तुम्ही कसं पाहताय? म्हणजे आजही तुम्ही जिथे आहात तर तुमचे काँग्रेसमध्ये मित्र आहेत, भाजपमध्ये मित्र आहेत, शिवसेनेत मित्र आहेत. मग जेव्हा अशी ठाकरेंकडून, की विशेषतः आदित्य ठाकरेंकडून सांगण्यात आलंय की परवानगी घेतल्याशिवाय जेवायला जायचं नाही, कसं पाहताय तुम्ही?
नाही, हे चुकीचं आहे. हे लोकशाहीचा गळा घोटल्यासारखं आहे. जे लोकप्रतिनिधी निवडून येतात त्यांचा संपर्क हा राजकारणाच्या पलीकडचा देखील असू शकतो. आणि जे माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी करून दाखवलंय, मला असं वाटतं की माझे मित्र भाजपमध्ये देखील आहेत, राजसाहेबांना देखील परवा मी विश्व मराठी संमेलनाला दिलं होतं, काल मी शरद पवार साहेबांकडे होतो. याचा अर्थ मला कुठे एकनाथ शिंदे साहेबांना त्रास द्यायचा अशातला भाग नाही. शेवटी ही पारंपरिक संस्कृती आहे की जो समोरचा नेता असतो त्याला आदर देणं आणि सारखं भांडत राहायचं आणि कायमस्वरूपी एकनाथ शिंदे साहेबांवर टीका करायची, हा काही लोकांचा धंदा बनलेला आहे.
हे आहेत uday samant. ठाकरेंसाठी एक नवा अडचणीचा महामार्ग म्हणून या उदय सामंतांकडे पाहिलं जाऊ शकतं, कारण येणाऱ्या काळात हेच uday samant शिवसेनेतल्या ठाकरे गटाचं ऑपरेशन करण्यासाठी टायगर ऑपरेशनच्या माध्यमातून सज्ज झाले आहेत. कॅमेरामन असीम बुरेसह मी राजेश कोचरेकर, Time Maharashtra, ठाणे.